नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, आपला आजचा विषय आहे अदानी समूहास, अदानी उद्योगपतीस मुंबईमधील ज्या मिठागराच्या जमिनी आहेत, म्हणजे वडाळा, शिवडी त्या भागामध्ये ज्या मिठागराच्या जमिनी आहेत त्या जमिनी अदानी या उद्योगपतीस देणार. सरकार अदानी यांस या मिठागराच्या जमिनी देणार. म्हणून या ठिकाणी अनेक प्रश्न उपस्थित होतात की त्या मिठागराच्या जमिनीवर अदानी समूह प्रचंड मोठ्या गगनचुंबी इमारती बांधणार आणि त्या ठिकाणी हजारो कुटुंब राहण्यास येणार आणि त्या ठिकाणी गगनचुंबी इमारती अदानी समूहाच्या वतीने बांधल्या गेल्यावर त्या ठिकाणी धनिक लोकांची वस्ती मोठी निर्माण होणार, त्या ठिकाणी मराठी माणसांचा टक्का कमी होणार, कारण त्या अति महागड्या जी महागडी घरं त्या ठिकाणी अदानी बनवणार ती घरं मराठी सामान्य माणूस विकत घेऊ शकत नाही. त्या ठिकाणी परप्रांतीय जे आहेत मोठे उद्योगपती समूह, उद्योगपती, बिझनेसमॅन, दुकानदार आणि जे उद्योग करणारे लोक आहेत अशीच मंडळी त्या ठिकाणी घरं विकत घेतील आणि मराठी माणसाचा टक्का त्या ठिकाणी कमी होईल आणि परप्रांतीयांचे जे दररोज लोंढे आपल्या मुंबई शहरावर येत आहेत त्याच्यामध्ये आणखीन भर पडेल व परप्रांतीयांचे मतदारसंघ या मुंबईमध्ये निर्माण होऊ लागले आहेत त्याच्यामध्ये आणखीन त्यामुळे भर पडेल. विशेष म्हणजे त्या मिठागराच्या जमिनीवर जर गगनचुंबी इमारती उभ्या राहिल्या तर एवढ्या ज्या त्या ठिकाणची कुटुंब राहण्यास येणार आहेत त्यांना सरकार पाणी कुठून देणार आहे? आताच मुंबई शहरामध्ये पाण्याचा तुटवडा भासत आहे आणि पाणी टंचाई त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. टँकर जी लॉबी आहे त्यांचं ठिकाणी भलं होत आहे आणि टँकर देखील मिळत नाहीत आणि पाण्याची प्रचंड तुटवडा असताना त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात इमारती उभ्या राहिल्या तर सरकार त्या मंडळींना पाणी कुठून देणार आहे? तेव्हा अनेक प्रश्न निर्माण होतील. दळणवळणाचा प्रश्न आहे, ट्रान्सपोर्टचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे आणि आताच मुंबईची मुंबईमध्ये एक सर्व समस्या उभ्या राहिलेल्या आहेत आणि अधिक लोकसंख्या वाढल्यावर मुंबईला पाण्याचा पुरवठा कुठून करणार आणि दळणवळणाचा समस्या देखील या ठिकाणी उभ्या राहणार आहेत. आणखीन महत्त्वाचं का पर्यावरणाला देखील धोका निर्माण होणार आहे, कारण ते त्या ठिकाणी पूर्वीच्या काळात मिठाच्या शेती होत्या. स्थानिक जे आगरी कोळी बांधव आणि त्या भागातले जे मूळ मुंबईकर होते त्यांच्या त्या ठिकाणी मिठाच्या शेती होत्या आणि एक पर्यावरण आणि समुद्राच्या बाजूला असणाऱ्या त्या जमिनी आणि त्यामुळे त्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या मोठ्या मोठ्या वसाहती, त्यामुळे पर्यावरणाला देखील धोका निर्माण होईल. तेव्हा अशा पद्धतीने आता धारावी संपूर्ण धारावी अदानी यांना दिलेले आहे. आणखीन एक भूखंड अदानीला दिले जातात. या ठिकाणी म्हटलं जातं की अदानी समूह व रिलायन्स समूह हे मोदी साहेब आणि शाह साहेब यांच्या जवळचे आहेत, परंतु ते जरी जवळचे असले तरी कुठल्याही उद्योगपतीला मुंबईमध्ये असणारे मोकळे भूखंड देता कामा नये, कारण मुंबईचा श्वास आता कोंडलेला आहे आणि अधिक मुंबईची लोकसंख्या वाढता कामा नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. परंतु त्या ठिकाणी मुंबईची लोकसंख्या वाढते आहे, परप्रत्यांचे लोकसंख्या वाढते आहे आणि मराठी टक्का कमी होत आहे, म्हणून या ठिकाणी अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. या प्रश्नावर कुठलाही राजकीय पक्ष बोलत नाही. भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, हे उद्योगपतींना दुखवायला मागत नाहीत आणि उद्योगपतींना भूखंड देत आहेत आणि मुंबईचं वाटोळं झालं तरी त्या ठिकाणी ते पर्वा करत नाहीत. परंतु या प्रश्नावर एकमेव अशी व्यक्ती आहे, ते म्हणजे राजसाहेब ठाकरे. हे या प्रश्नावर सातत्याने बोलत असतात. खरं म्हणजे शिवसेनेमुळे मराठी माणसाचं अस्तित्व मुंबईमध्ये टिकून आहे आणि मराठी माणसांच्या साठी लढणारी शिवसेना ही आता कमकुवत झालेली आहे आणि शिवसेनेचे 2-3 तुकडे झाल्यामुळे शिवसेनेची ताकद कमी झालेली आहे. आणि या परप्रत्ययांच्या लोंढ्यावर आणि मुंबईमध्ये होणाऱ्या अतिक्रमावर आणि उद्योगपतींना दिल्या दिल्या जाणाऱ्या जमिनीवर फक्त राजसाहेब ठाकरे बोलतात, परंतु राजसाहेब ठाकरेंना त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांना मतदान न होता त्या ठिकाणी त्यांचा पक्ष कमकुवत होत चाललेला आहे. त्यामुळे परंतु ही धोक्याची घटना आहे की या मुंबईला आणि मुंबई मराठी माणसांना वाचवण्यासाठी आणि मुंबईला मराठी माणसांचा टक्का वाढवण्यासाठी किंवा टक्का जो आहे तो अधिक कमी न होण्यासाठी शिवसेनेची किंवा मनसेची गरज आहे. परंतु या ठिकाणी शिवसेनेला कमकुवत करण्यात आलेला आहे आणि शिवसेनेचे 2-3 तुकडे झाले आणि मनसे म्हणजे राजसाहेब ठाकरेंच्या उमेदवारांना लोक मतं देत नाहीत. त्यामुळे मुंबईमध्ये मराठी माणसं हद्दपार होत चाललेले आहेत. कल्याणच्या पुढे किंवा इकडे अंबरनाथ बदलापूरच्या पुढे मराठी माणूस फेकला गेलेला आहे. तेव्हा या अदानी समूहाला जे जमिनी दिल्या आहेत त्या आधी पुढील काळामध्ये मुंबईच्या समस्या अधिक प्रमाणात वाढतील आणि या संदर्भामध्ये राजकीय पक्ष काय बोलत नाहीत. या संदर्भात फक्त उद्धव ठाकरे बोलतात, या संदर्भात राजसाहेब ठाकरे बोलतात. तेव्हा या दोघा भावांनी एकत्र येऊन या अदानी आणि या मुंबईमध्ये जे परप्रांतीयांचे लोंढे आणि या ठिकाणी मराठी माणसांचा टक्का कमी होत आहे आणि इतर परप्रांतीयांचे मतदारसंघ निर्माण झालेले आहेत आणि या पुढील काळामध्ये पुढील एक 10-20 वर्षामध्ये या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा बिहारी किंवा उत्तर प्रदेशचा होईल ही शक्यता नाकारता येत नाही. कारण आमच्यासारखे वयस्कर माणसं त्यावेळेला नसणार, परंतु पुढील काळामध्ये जर असंच पद्धतीने उद्योगपतींना भूखंड दिले आणि त्या ठिकाणी गगनचुंबी इमारती निर्माण झाल्या तर मराठी माणूस कमी होईल व त्या मतदारसंघामध्ये इतर परप्रांतीयांची संख्या वाढेल व मराठी माणसं त्या ठिकाणी निवडून येणार नाहीत आणि अधिकाधिक परप्रांतीय त्या ठिकाणी आमदार खासदार होऊ शकतात. आणि अशी परिस्थिती येईल की त्या वेळेला परप्रत्ययांच्या आमदारामुळं परप्रत्ययांची आमदाराची संख्या वाढलेली आहे आणि अशी परिस्थिती निर्माण झाली तर त्यांच्यामुळे बिहारी किंवा उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा होऊ शकतो. तेव्हा या ठिकाणी हा धोका ओळखून खरं म्हणजे शिवसेना आणि मनसे एकत्र आली पाहिजे आणि या प्रश्नावर त्यांनी आवाज उठवला पाहिजे अशी सामान्य जणांची इच्छा आहे. अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. खरं म्हणजे या आधीच मी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की या महाराष्ट्र शासनाचं हे तीन पक्षाचं सरकार या ठिकाणी बहुमताने निवडून आलेलं आहे आणि या बारीमाप त्यांनी निवडणुका जिंकण्यासाठी घोषणा केलेल्या होत्या आणि लाडकी बहीण योजनेसारखी घोषणा जरी चांगली असली तरी परंतु सरकारच्या तिजोरीवर मोठ्या प्रमाणात बोजा पडलेला आहे आणि अनेक अशा घोषणा निवडणुका जिंकण्यासाठी या तिन्ही पक्षांनी केल्यामुळे आता तिजोरीमध्ये खडखडाट झालेला आहे आणि या तिजोरीमध्ये भर पडण्यासाठी हे सरकार मुंबईमधील मोकळ्या जागा उद्योगपतींना विकणार अशा पद्धतीचा एक या अगोदर एक मी व्हिडिओ बनवला होता. तेव्हा आता जी बातमी आलेली आहे की मिठागराच्या जमिनी ही अदानीला देणार, तेव्हा या अगोदर देखील मी व्हिडिओ बनवला होता की तिजोरीमध्ये भर पडण्यासाठी उद्योगपतींना जमिनी विकल्या जाणार, परंतु पुढील काळामध्ये या मुंबईच्या काय समस्या वाढतील याचा विचार हे सरकार करत नाही. परंतु त्या सरकारला आता पैशाची गरज आहे आणि तिजोरी खडखडाट आहे आणि महाराष्ट्र शासनावर कर्ज आहे आणि म्हणून काही प्रचंड रक्कम महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीमध्ये मिळू शकते आणि म्हणून उद्योगपतींना हे मोकळे भूखंड देण्याचा प्रयत्न या ठिकाणी शासनाच्या वतीने दिसतो. तेव्हा मराठी माणसांनी आता जागं झालं पाहिजे आणि या प्रश्नावर सर्वांनी मिळून लढा दिला पाहिजे आणि अशा मोठ्या मोठ्या गगनचुंबी इमारती या मुंबईमध्ये होता कामा नयेत अशा पद्धतीची भूमिका सरकारने घेतली, लोकांनी घेतली पाहिजे. कारण दरदिवस आपण पाहतो ट्रेनला प्रचंड गर्दी आहे. दरदिवस ट्रेनमध्ये पडून माणसं मरत आहेत आणि आणखीन त्या ठिकाणी जर लोकसंख्या वाढली तर या ट्रेनची काय अवस्था होईल आणि या पाण्याचा प्रश्न काय, पाणी तुम्ही कसं पुरवणार आहोत? आणि आताच पाणी मुंबईला पुरत नाही तर एवढ्या जर त्या ठिकाणी गगनचुंबी इमारती उभ्या राहिल्या तर हे पाणी आपण कुठून देणार आहोत? तेव्हा या ठिकाणी सरकार, मायबाप सरकारने या गोष्टीचा प्रामुख्याने विचार करावा. आपणाला जर अदानीला काही द्यायचं असेल तर दूरवरच्या मुंबईपासून दूरवरच्या माळरानावर किंवा इतर ठिकाणी तुम्ही त्यांना जमिनी द्या, त्यांच्याकडून पैसे घ्या, परंतु या ठिकाणी मुंबईला धोका निर्माण होणार आहे या अदानी समूहामुळे. कारण त्या ठिकाणी जर प्रचंड इमारती उभ्या राहिल्या तर त्या ठिकाणी मुंबईच्या समस्यामध्ये अधिक भर पडेल व मराठी माणूस त्या ठिकाणी हद्दपार होईल, अशा पद्धतीची की या ठिकाणी समस्या दिसते. तेव्हा मायबाप सरकारने या गोष्टीचा विचार केला पाहिजे की या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, दळणवळणाचा प्रश्न असेल आणि पर्यावरणाचा प्रश्न असेल, या सगळ्याच गोष्टी आताच या दररोज आपण पाहिलं तर मोठ्या मोठ्या स्टेशनवर परप्रत्यांचे लोंढेचे लोंढे आपल्याला येताना दिसत आहेत. तेव्हा जरी भारतीय घटनेनुसार प्रत्येक नागरिकाला कुठेही जाऊन राहण्याचा अधिकार असला तरी परंतु एका शहरावर आपण किती बोजा टाकणार आहोत याचा विचार देखील शासनाने केला पाहिजे. आणि या प्रश्नावर बोलणारे फक्त आहेत राजसाहेब ठाकरे व या प्रश्नावर बोलणारे आहेत फक्त उद्धव ठाकरे. तेव्हा मराठी माणसांनी या मनसेचे उमेदवार असतील किंवा उद्धव ठाकरेचे उमेदवार असतील यांना आता मतदान करणं गरजेचं आहे. तेव्हा या ठिकाणी मुंबईचा धोका ओळखून मराठी माणसांनी जागं झालं पाहिजे आणि या मुंबईवर होणाऱ्या अतिक्रमणाच्या विरोधात लढा उभारला पाहिजे. अशा पद्धतीची एक मी वयस्कर नागरिक म्हणून या ठिकाणी आपणाला विनंती करतो आणि मी अशाच व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो. तेव्हा या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.